नमस्कार मित्रांनो, आपला सकाळ सकाळ कॉल आलाय की साप जाळ्यामध्ये अडकलाय. मी बोललो, कुठला साप आहे? तर एक फोटो पाठवला आपल्याला. तुम्हाला माहिती असेल कोण आहे, यमराजचा दुसरं नाव आहे रसल वायपर. सकाळ सकाळ साडेसहा वाजता कॉल केलाय. बघूया, जरा रेस्क्यू करूया. आता निघतो, जिममध्ये आहे, जिमच्या पाठीमागे आहे. आपला भावेश भावेश फ्रेंड आहे, त्याच्या घरी घराच्या पाठीमागे आहे. बघूया, जाऊया त्याला रेस्क्यू करायला. मित्रांनो, आपण आलेलो होता एस के फिटनेस जिम आहे. बघूया कुठला साप आहे. ताई सकाळ सांगितलं रसल वायपर, फोटो पण पाठवला तुम्हाला. बघू शकता, बहुतेक रात्री गुंतलेला असेल. हो, हाय हाय. मित्रांनो, आवाज ऐकू शकता तुम्ही? कसा आवाज आहे मित्रांनो? बाई कॉल करता आपल्याला जिम शाळेमध्ये. बघूया, रेस्क्यू करूया. मित्रांनो, जेव्हा तो घाबरतोय तेव्हा तो वॉर्निंग देतोय. बघा कशी वॉर्निंग देतोय. शिट्टीच्या कुकर सारखा आवाज काढतोय, कारण तो बोलतोय माझ्या साप माझ्या समोर येऊ नका. पण त्याच्यासाठी मी फक्त कट करतो. हा, फक्त आपण त्याला बाहेरला काढू. काय ना, मी आहे ना. हा, काल जेजुरी आपल्या, काल इकडनं आलो एकविरायची चालत चालत, झोपलेलो होतो आज, म्हणून तो कोणाला आणला ना सोबत. ये ये, यांना पण घे, परत माणसांना पण घे. इकडनं या, तू इकडनं ये. किरण थांब, तू घाबरू नको, मी आहे ना. ओके, ये आता, नको घाबरू, मी आहे, ये.
काप काप, काय ना बस. नाही, इथून इथून.
लांबशीच घ्या गं.
आज ते एक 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 काय नाही करत मी आहे. या इथून घे, या इथून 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 घाल, इथून काय घाल. ये इथे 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 घालून घाल. मित्रांनो, आता कोण भेटला ना आपल्याला सर्प मित्र, मग जिमवाल्याचे किरण मित्राला बोलवलंय. तो घाबरतोय पकडायला. बघा, कटिंग करायला किती घाबरतोय. मित्रांनो, आप- पकडलेला आहे, हेडकॅच केलेला आहे मी. तू घाबरू नको. मित्रांनो, दात बघू शकता याचा. जेवढा मोठा होतो ना तेवढा दीड इंचापर्यंत त्याचा दात हे राहत. हे इकडं नाही, एक दीड इंचापर्यंत त्याचे दात मोठे होतात. तुम्हाला सांगितलं ना, हिमोटॉक्सिक विष असतो याला. आणि आता त्याचा सीझन होता, आता सीझन संपलेला आहे. तो आता जास्त पन्नास ते सत्तर दिवसात पिल्लांना जन्म देईल.
सुबह में भी नहीं देखा, वो चाची बोल.
गेला इथून.
हाँ.
तो पापा ड्यूटी जा रहे थे, वही बताए हैं ना.
काढून पुढं घे.
त्याला गाडीच्या उजेडात दिसायला पाहिजे बाबा.
मला नाही दिसलं.
जाताना पण नाही दिसलं, येताना पण नाही दिसलं. त्याच्याकडे बघितलंच नसतं. त्याच्याला पण गाडी नाही.
ऐक, काहीतरी धारच आमची. काढ तू, काढ काढ काढ.
तर क्लिअर केलं ना? त्याने मेलेले अंगठा टाकत गेलं.
नको घाबरू रे. तुला जाम घाबरतोय. कैची धार आहे, पण ते एकदा सर्व घेते. इथून घे, इथून. ये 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 गुतलं, ये ये गुतले ना, तो ये काढ. नको घाबरू तू.
दोन किलो होईल.
दोन किलो होईल.
माणूस पाहिजे का?
नको नको, आता सोमवार आहे.
अभी परसों एक साथ
हम्म. काप.
ये सब बालू में रहता है ना दबा के?
हम्म?
कोई इसमें रेतीला जगह में.
ये किधर भी रहता है. ठंडा मौसम है अभी, गर्मी गर्मी की चाहत में आता है सभी जगह.
तो उसका.
एक आलं बघ. मजो. मित्रांनो, बघू शकता, आता तर आपण काय सांगू शकत नाही, मिळणार काय माती आहे, जास्त वेळ ठेवत नाही आपण. मित्रांनो, जाम चांगलं काम केलेलं आपल्याला सांगून, कारण अर्ध्या ठिकाणी असं आहे त्याला मारून टाकतात. आता मीटिंग पिरियड संपलेला आहे यांचा, आता पिल्ल्यांची वारी आहे आणि पिल्ले जास्त क्यूट दिसतात. बघा मित्रांनो, तेव्हा ओळख दिलेली आहे रसल वायपर पोटाला लागलेला थोडाफार, तर घरी जाऊन बघू आपण. चला पॅक करू मित्रांनो, आता फॉरेस्ट एरियामध्ये सोडू. धन्यवाद मित्रांनो फोन केल्याबद्दल.